धाटाव एमआयडीसी मध्ये स्फोटाची मालिका सुरूच आहे आणि ट्रान्सवर्ल्ड कंपनीला आग लागल्याची घटना घडली आहे. आगीचं कारण अजूनही स्पष्ट नाहीये, परंतु अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत, पण व्यवस्थापनाकडनं अजूनही कुठल्या गोष्टीची स्पष्टता करण्यात आलेली नाहीये. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानं आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलंय, पण कंपनीचं ह्यात मोठं आर्थिक नुकसान झाल्याचंही बोललं जात आहे.